सोलापूर महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातील बेधुंद कारभाराचा आणखी एक नमुना समोर आला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांची बेमालूमपणे दिशाभूल करत डोळ्यात धूळफेक करण्यात आली आहे.
सोलापूर महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या असामान्य कारभारानं या विभागाची लक्तरही वेशीवर टांगली जात असताना पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची बेमालूमपणे दिशाभूल करून त्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम अगदी पद्धतशीरपणे काही लोक करत आहेत. नागेश फुलचंद बारड हे कनिष्ठ श्रेणी लिपिक म्हणून सामान्य प्रशासन विभागाकडे कार्यरत असताना नियमबाह्य आणि चुकीच्या पद्धतीनं लाड कमिटी अंतर्गत एका सेविकेला शिपाई पदावर थेट नियुक्ती दिली. हे वादग्रस्त प्रकरण बाहेर आल्यानंतर नागेश बारड यांची विभागीय चौकशी सुरू झाली. यामुळे त्यांची सामान्य प्रशासन विभागातून तात्काळ नगर अभियंता विभागाकडे बदली करण्यात आली. दरम्यान लाड कमिटी अंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्यासाठी दाखल अर्जांची छाननी करून अभिप्राय देण्यासाठी लेखापरीक्षक कार्यालयाकडे प्रकरणं आलेली आहेत. हे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी अंतर्गत लेखापरीक्षक कार्यालयाकडे काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून यात नागेश बारड यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी याबाबतचे कार्यालयीन आदेश काढण्यात आले. सामान्य प्रशासन विभागातील काही खास सहकाऱ्यांनी अगदी आपल्या अक्कल हुशारीनं बारड यांना त्यांच्या वादग्रस्त कारभाराची चौकशी सुरू असतानाही अंतर्गत लेखापरीक्षक कार्यालयाकडे घेण्यात मोठं यश मिळवलं आहे. म्हणजेच वादग्रस्त कारभार करून विभागीय चौकशी सुरू असताना देखील बारड यांना पुन्हा त्याच टेबलाचं कामकाज सोपवण्यात आलं आहे. सामान्य प्रशासन विभागाला याबाबत संपूर्ण माहिती असताना देखील त्यांनी ज्या प्रकरणात विभागीय चौकशी चालू आहे अशाच कर्मचाऱ्याला पुन्हा लाड कमिटीची प्रकरणं तपासणी करण्यासाठी नियुक्ती देणं, बारड यांच्या संदर्भातील बाब वरिष्ठांपासून लपवून ठेवणं हा सगळाच मामला अत्यंत भयानक असा असून तेरी भी चूप और मेरी भी चूप असा एकूणच भोंगळ कारभार सामान्य प्रशासन विभागात सुरू असताना या विभागावर अथवा विभागातील कर्मचारी वर्गावर कोणाचा अंकुश नाही की धाक नाही. त्यामुळं हा विभागच संपूर्ण पालिका प्रशासन चालवतोय की काय अशी शंका येत आहे. यापूर्वी अशी अनेक वादग्रस्त प्रकरणं सामान्य प्रशासन विभागाची पुढं आलेली असताना कोणतीच कठोर कारवाई यात होत नसल्यानं कोणाला कशाची भीतीच राहिली नाही. नागेश बारड यांच्या त्याच टेबलवरील नियुक्तीनं आणखी काय काय वादग्रस्त गोष्टी आणि नियमबाह्य नियुक्त्या होणार हे देवच जाणे एवढं मात्र नक्की.